हृदयात धरून या विचार, करण्यास स्वप्न साकार, व्हा पुढे होऊन तयार, जनतेचे बनून सरदार, रक्षण करा दिन रात र जी जी, उगवेल कमळ चिखलात र जी जी, सरताज हा पुन्हा घ्याना, मानान राज सांभाळा, हिमतीहीन जगा हमखास दास जयकार करू हा जी जी.
चंद्रकांत दादा एक नंबर माणूस, गोरगरिबांसाठी खूप काय करतात.
म्हणजे रिक्षावाल्यांना पहिल्यांदा अशी मदत होते.
पंचवीस वर्ष मतदान करतो, गेली पंचवीस वर्षात असा आमदार आम्हाला लाभलेला नाही. हे पहिले आमदार दादा चांगलं काम करतात.
मी वारकरी संप्रदाय शहाण्णव नंबर दिंडीमध्ये आहे. मी संप्रदायाचा माणूस असूनही दादा आम्हाला वेळोवेळी खूप वारकरी संप्रदाय खूप मदत करतात.
रिक्षावाल्यांसाठी तर दादासारखे दुसरे आमदार नाहीच असे कोणी.